नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांकडेच भरपूर असे जुने टी शर्ट असतात. तुमच्या आमच्या सर्वांकडे एक तरी जुना टी शर्ट असतो जो की आपण वापरत नसतो, परंतु तो घरामध्ये असंच पडून राहिलेला असतो. तर आज आपण या टी शर्टपासून अतिशय छान आणि सुंदर रोजच्या कामामध्ये उपयोगात येणारी अशी वस्तू या ठिकाणी तयार करणार आहोत आणि ते पण न शिवता किंवा न कट करता आपण ही वस्तू या ठिकाणी तयार करणार आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीने तयार करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर बघा, मी या ठिकाणी टी शर्ट घेतलेला आहे. माझे जे टी शर्ट आहे, दोन टी शर्ट आहे, परंतु ते खराब झालेले आहे. जास्त दिवस वापरून वापरून त्याचा जो कलर आहे तो कमी या ठिकाणी झालेला आहे. तुमच्याकडे देखील जर असा टी शर्ट असेल तर तुम्ही तो टाकून न देता अशा पद्धतीने वापर नक्की करून बघा. तर बघा, मी या ठिकाणी टी शर्टला सुरुवातीला उलट्या साईडने करून घेतलेला आहे. आता जो उलटा साईड आपण टी शर्टची केलेली आहे, जो स्लीव्जकडचा आणि गळ्याकडचा वरचा जो भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे. वरचा भाग थोडासा सोडून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला प्लेट्स तयार करायला सुरुवात करायची आहे आणि ज्या ठिकाणी आपण प्लेट्स या सर्व एकत्र केलेला आहे त्या भागाला आपल्याला व्यवस्थित एका दोरीने व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही याला रबर बँडने देखील पॅक करू शकतात. तर बघा, व्यवस्थित मी याला पॅक केल्यानंतर आता आपल्याला हा जो शर्ट आहे तो सरळ करून घ्यायचा आहे आणि जो वरचा जो भाग आहे स्लीवचा आणि गळ्याचा तो भाग देखील आतल्या साईडला व्यवस्थित ठेवायचा आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, आता हा जो मधला जो भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला तुम्ही एकतर जुनं कतरण तुमच्याकडे असेल, शिलाई काम जर तुम्ही करत असेल किंवा जुनी साडी असेल, जुनं काही मटेरियल असेल, कपडे असेल, ते तुम्ही या मधल्या भागामध्ये टाकू शकतात. माझ्याकडे तसं जुनं मटेरियल नव्हतं म्हणून मी या ठिकाणी माझ्याकडे एक टेडी बिअर होता जो की खराब झालेला होता आणि त्यातमधला जो कॉटन होता तो मी या ठिकाणी यूज करत आहे. तर बघा, अशा पद्धतीने जो तुम्ही कॉटन जरी यामध्ये टाकला तरीही चालेल किंवा नसेल कॉटन तर तुम्ही अशा पद्धतीने तुमच्याकडे जर जुनं काही मटेरियल असेल, म्हणजे काही जुनी साडी किंवा अदर काही कपडे वगैरे असतील ते देखील तुम्ही यामध्ये टाकले तरीही चालेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित हा जो कॉटन आहे तो यामध्ये टाकायचा आहे आणि आता टी शर्टला व्यवस्थित आपल्याला एका ठिकाणी गाठ मारायची, जो कट आहे म्हणजे जो जॉईन केलेला जो भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला अगदी थोडासाच कट मारायचा आहे. तर बघा, मी या ठिकाणी थोडासाच टी शर्टला कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक काटेपिन घ्यायची आहे आणि काटेपिनला दोरा अडकून व्यवस्थित अशा पद्धतीने लावायचा आहे. तर बघा, यामध्ये दोरा व्यवस्थित ओवून घ्यायचा आहे. जो खालचा जो भाग असतो टी शर्टचा त्या ठिकाणी तुम्ही अगदी आरामात याला दोरा ओवू शकतात आणि हा जो भाग आहे पूर्ण आपल्याला खेचून घ्यायचा आहे, म्हणजे जो दोरा आहे तो दोघंही साईडने खेचून घेतल्यानंतर आपल्याला एक गाठ या दोऱ्याची तयार करून घ्यायची आहे. आता आपल्या घरामध्ये भरपूर असे टी शर्ट असतात, परंतु आपण काय करतो की काम झालं म्हणजे खराब झाला की तो टाकून देतो किंवा फरशी पुसण्यासाठी यूज करत असतो. तुम्ही जर अशा पद्धतीने जर त्याचा यूज केला तर नक्कीच तुमचा भरपूर अशी पैशांची देखील बचत होऊ शकते. मी भरपूर युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड केलेला आहे, ते तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्की चेकआउट करा. तर बघा या ठिकाणी मी हा जो दोरा आहे तो पॅक करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला सुई धागा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने एक एक टक आपल्याला मारून घ्यायचा आहे. म्हणजे खालच्या दिशेने जाऊन पुन्हा सुईला वरती आणून फक्त एक गाठ या दोऱ्याची तयार करून घ्यायची आहे. जास्त काहीच अवघड नाही आहे, अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही याला तयार करू शकतात. ज्यावेळेस तुम्ही हे तयार कराल त्यावेळेस तुम्हाला वाटेल की किती सोपं आहे ते. आणि बघा अशा पद्धतीने एक 2-3 आपल्याला सेम अशा पद्धतीच्या ज्या दोऱ्याने गाठी मी तयार केल्या सेम 2-3 तुम्ही याला तयार करू शकतात. आणि अगदी सोप्या पद्धतीने मी हे तयार करत आहे, त्यासाठी आपल्याला जास्त मेहनत घ्यायची देखील गरज नाही आहे. आणि बघा या ठिकाणी सर्व जे आहे ते गाठ मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने आपल्याला जवळपास 4 ते 5 गाठी तयार करून घ्यायच्या आहे. आणि हो, तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका छोट्याशा लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा मी या ठिकाणी जवळपास 2 ते 3 अजून एक्स्ट्राचे हे तयार करून घेतलेलं आहे. आणि बघा अतिशय सुंदर असा floor sofa आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्ही याचा यूज बसण्यासाठी यूज करू शकतात, चेअरवरती ठेवू शकतात किंवा कारमध्ये ठेवलं तरीही चालेल. अगदी सोप्या पद्धतीने हे तयार केलेलं आहे आणि यासाठी आपल्याला 1 रुपया पण खर्च आलेला नाही आहे. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.